अक्कलकोट महाविकास व आघाडी व मनसेचे ठिय्या आंदोलन. शेतकऱ्यांना हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये मदत मिळावी. पाण्याच्या प्रवाहामुळे शेतातील ही माती वाहून गेली आहे, ती माती शासनाकडून भरून देण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांची जनावरे, घरे, शेती उपयोगी साहित्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी. सर्व कारखान्यांकडून थकीत ऊस बिले त्वरित मिळावीत. जुन्या निकषानुसार अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम तात्काळ जमा करावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी महाविकास आघाडी व मनसेच्या वतीनं आज अक्कलकोट तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार मिळावेत. सरसकट पंचनामे करण्याचे आदेश असताना अनेक निकष लावून पंचनामे झालेले नाहीत. काही मंडळाचे पैसे आलेले असताना देखील दमडी पैसा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. महाविकास आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी पाटील बोलत होते. भाजप सरकारचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय या घोषणेनं तहसील कार्यालय दणाणून गेले. भाजप सरकार खोटं बोलणार आहे. शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली असून शेतकऱ्यांना काहीही मदत करत नाही. लोकप्रतिनिधी शासकीय अधिकाऱ्यांना घेऊन बोटीमध्ये पर्यटन करतात. तहसीलदार व पोलीस खाते फक्त लोकप्रतिनिधींचंच ऐकतात. सामान्य नागरिक शासकीय कार्यालयात गेल्यानंतर दमदाटी केली जाते. यापुढे असं चालणार नाही. महाविकास आघाडी रस्त्यावर येऊन आंदोलन करेल असा इशारा शिवसेना उबाठा तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी दिला. आर्थिकदृष्ट्या मोडून पडलेल्या शेतकऱ्यांना लवकर कोणतीच मदत नाही, पण बिहारची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पंच्याहत्तर लाख महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये देण्यात आले. अतिवृष्टीमुळे पाण्यात घरे दारे पाण्यात गेलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा असं मनसेचे देवेंद्र शिंदे, तालुका उपाध्यक्ष श्रीकांत पाटील यांनी म्हटलं आहे. याप्रसंगी बंदे नवाज कोरबू, महंतेश हत्तुरे, मौला पठाण, गजानन जकी कोरे, मल्लिकार्जुन हत्ते, महादेव पाटील, गणेश कदम यांची भाषणं झाली. याप्रसंगी जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष अरुण जाधव, तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष निशांत कवडे, जेऊरचे उपसरपंच काशीराया पाटील, शिवानंद बिराजदार, पांडुरंग माने, स्वामीराव पोद्दार, श्रीनिवास शिंदगीकर, शिवलिंगप्पा नरुणे, म्हाळप्पा पुजारी, मुरारी शिंदे, श्रीशैल स्वामी, शांतवीर कळसगोंडा, संतोष पाटील, गुरगिनप्पा पाटील, बसवराज पुजारी, नितीन मोरे, लिंगप्पा पाटील, उमेश साळुंके, हनुमंत चौलगे, अफसर मकानदार, सुनील धर्मसाले, शरणू हंद्राळ, मडवळप्पा बिरादार व इलाई पटेल, बसवराज हिप्परगे, बत्तय्या स्वामी आदी उपस्थित होते.